ये निकालना.
हाँ, ये निकालना.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज बऱ्याच दिवसातनं मी व्हिडिओ बनवायला घेतलाय आणि व्हिडिओ बनवायला घ्यायचं कारण पण तसंच आहे.
ये दोनों पानी वाला.
तर इथं बघा, ही टेम्पो आलेला दिसतोय तुम्हाला आणि ही झाडी खाली घेतात बघा. तर 1-2 महिन्यापूर्वी दाजींनी झाड ही ऑर्डर केलेली. कधी केलेली हो?
इधर आओ.
2 महिने झालं. ते गावात येऊन घेतात ना कुणाचं झाड हे ते.
हा, आणि आता पाऊस पडल्यावरती ना, पावसाळ्यात ही झाडं अशी आणून देतात, आपल्या घर पोच देतात.
ते काय असे त्यांचे हे ओके. इथे डिलिव्हरी त्यांचं हे.
तर ही बघा, ही अशी पावती देऊन जातात आपल्याकडं, म्हणजे आपण काय काय झाडं घ्यायला हे केलंय ते. हे बघा, विश्वनाथ राजाराम शिंदे, तुमच्या दाजींचं नाव आहे या.
कोबरा वाला.
तर ही
ये कौन सा भैया?
ये कोबरा वाला.
अशी झाडं किती घेतली ती, ही
अलग रखो.
हाँ, अलग अलग.
झाडं तुम्हाला ही काढल्यावरती दिसत्यानी. तर बघा कशा कशाची झाडं दाजींनी घेतली ती. तर ही झाडं, अरे अरे अरे, पडलं पडलं पडलं. ही नारळाची झाडं घेतली.
बरं का?
हो, पडत ती.
पडते बघ, पडलं.
ये जणीत लाव घे आधी लाव.
कस काय झाड उभा कस काय राहत नाही तर?
ते काय त्याला त्याला चिटकव राहतील की त्याला चिटकवायला पाहिजे जरा थोडस ना
आ, हे भैया कुठे गेला? हे भैया झाड काढतोय.
झाड काढतो.
आणि हे बघा, हे ना आपलं म्हणजे शेजारचंच आहे अनिल,
भैया, ये कौन सा?
कोबरा वाला ये तीन.
दाजींचा मित्र या, आपल्या घरा शेजारीच राहिला.
आणि आमच्या गाडीत आणले मग सांगा.
हा, काय सांगू?
त्यांच्या गाडीमध्ये आणलंय रे.
हा, ह्यांच्या गाडीमध्ये आणलं या. मित्र आहेत बघा दोघ जण.
हाय मित्रांनो.
झाड घेऊन आला, कालच फोन केला, म्हणला इसा तुझं.
मित्रांनो, हे सगळे झाड आहेत ना, सगळी आंध्रावरून झाडे आले आहेत आपल्या भिगवणमध्ये.
आंध्रा कुठला? आंध्रावरून तिथं बेगोमध्ये
आंध्रावरून भिगवणमध्ये झाडं आले आहेत ती.
हा
आणि ज्या लोकांनी म्हणजे ऑर्डर दिलेत त्या लोकांना भिगवणमधून आम्ही इकडे ऑर्डर लोकांना पार्सल करतो, डिलिव्हरी करतोय.
डिलिव्हरी.
हा, तर ही त्याने आपलं नाव बघितलं की लगेच काल फोन केला, इसा तू झाड ऑर्डर केलेत, किती केले तर काय काय केले, तर उद्या येणार आहे, उद्या कुठं
<laughs> भैया, ये कौन सा?
ये कोबरा वाला तीन.
जाऊ नको, ही ती सांगितलं. आणि बघा आता झाडं आणले तर इथं पहिल्यांदा नारळाची झाडं खाली घेते.
हे खोबरा, हे खोबरा नारळ आहे.
तर हा, खोबरा नारळ आहे
आणि हे पाणी, फक्त पाणी.
भैया, झाड चार ही
ते का,
हा,
निकालने का, दो आम
म्हणजे
फक्त त्यात खोबरा होत नाही.
दो.
अलग अलग आहेत का?
हा, त्यात त्यात
हाँ, चार.
हाँ, चार.
फक्त
हाँ, एक दे दो.
फक्त पाणी.
पाणी राहतं.
मग पाणी त्याला
हम्म.
हाँ, और एक दो.
फक्त पाणीच लागतं, त्याच्यातलं नारळ आतली मलाई निघलेली ना, कवळे असेल
और एक दो.
नहीं नहीं, एक दोन तीन चार पाँच हो गए नारळ.
तर खातो, नाहीतर खात नाही. पांडुता त्याला लय लय नारळ आवडतात, त्याच्यामुळे सगळी नारळाची झाडं आणले ती सगळ्या घराच्या भोवतणी लावायच्यात.
वो गेंदे के वो चार नारळ देने का, वो दो बदले दो के नारळ के बदले आम दे देने का.
आणि अजून पण झाडं घेतलेत, म्हणजे नारळाचीच नाही तर अजून पण आहेत.
फोन केलता ना?
हाँ.
तर कशाचे तर काय ती तुम्हाला
फोन केलता का तू?
फोन केला
बघायला भेटतील, तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
कधी केलता? आता एवढंच केलता.
करतेत बघा, खाली झाडं करतेत.
आता वेळ.
आणि हे आपलं शेजारचं भाऊ येतं, हे पण आले त्यांच्याकडं. तर भाऊ टोपी बिपी घालून, पावसाळ्याचा दिवस आहे इथं, हा पाऊस लागतोय डोक्याला.
मग पाऊस पाऊस लागतो ना डोक्याला.
तर हे काढतात बघा झाडं, लिंबुणीची, पेरूची, कशा कशाची
हा, ओके.
अरे बाया, शेंडा हे ना असं कसं काय
बरीच झाड आहेत.
त्याला त्याला काठी
रे?
नाही, काय नाही, काय
बांधावं लागते, ते उभी
हा?
नाही. अरे हे
आहे काठी तिथं बांधलेली
ती
नाही, तिथं
आहे.
झाडं नीट बघून घ्या, मोडलेली तोडलेली घेऊ नका.
बांधावं लागेल. काय सुद्धा नाही, एक सुद्धा मोडलेला नाही, तिथं
त्याला काठी फक्त बांधायची.
आणि एक
बांधलेलं असतं.
नाही नाही, हे बी बघ ना आता, हे कसं आहे याचा
झाड आहे ना, ही बघा
अरे हे
शेंडा.
किती रुपयाला एक
असं असं
ते
झाड आहे ही?
बांधलेलं
300
वाढलंय रे त्याच्या पुढं,
हे सर.
हा,
त्या पुढं वाढले. आता ह्याला परत दुसरी काठी लावायची.
300 रुपयाला एक झाड आहे. कोणचं 350 रुपयाला आहे, कोणचं 300 रुपयाला आहे.
300 रुपयाला आहे.
हा, 350 रुपयाला कोणचं आहे?
300 रुपयाला आहे ते. ते कुठलं तरी नारळाचं आहे.
नारळ असं नारळ.
हा का?
बरं भैया, वो देंडे का सब हो गया?
तर सगळी झाडं अशी सगळी मिळून आहे ना 10 झाडं घेतलेत आणि 10 झाडावरती ना एक झाड असं
सुनो ना, गेंडे का चार ही नारळ लेने का, एक नारळ एक्स्ट्रा आता है.
हाँ,
फ्री भेटणार आहे आपल्याला.
सब नारळ है.
तर बघू आता घेतेत.
अच्छा, अभी इनका निकालो, शिंदे का.
तर हे बघितलं
वो बिल बुक है ना, दे. बिल बुक
दे इकडे बिल दे.
काय बिल बघा,
दे, बिल बुक दे. मेरा बिल बुक दे.
किधर? बिल किती?
ये दिया ना, हाँ. ये पूरा हो गया है.
त्यांची फाईल बघते, फाईलमध्ये पण होतं.
ये पूरा हो गया ना?
हाँ.
हा, त्याच्यात पुरावा आहे आणि हे आपल्याकडे ठेवायला दिलेलं आहे ज्यावेळेस ऑर्डर केलेली त्यावेळेस.
अब ये निकालो.
तर झाडं आपल्या रानात भरपूर आहे, तुम्हाला तर माहिती आहे कशा कशाची झाडं आहेत ती. इथं ही रामफळाचं, इकडं जास्वंदीचं, इथं कडीपत्त्याचं, जांभळीचं, रामफळाची, सीताफळाची, पेरूची, आंब्याची,
इसका नारियल कितना है इनका?
चाफा चाफा राहिला.
सगळी सगळी हा चाफा आहे
चार.
चार नारळ है क्या?
माहिती.
हाँ.
तर सगळी झाडं आहेत आपल्या इथं, पण तरी सुद्धा
ये देखना, ये नारळ इधर डालता हूँ.
हाँ, वो डालो.
आम्ही इतकी झाडं मागवले.
वो कोबरा वाला.
तर झाडं भारी अशी सगळ्या
ये कोबरा वाला है.
हाँ.
घराच्या कडेने बांधाने तालीने लावणार आहेत आम्ही. तुम्ही पण आता पाऊस पडतोय तर झाडं मागवा, झाडं लावा, चांगली जगवा त्यांना, आपल्याच फायद्याची येतं, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी चांगले येतं. झाडांची थोडीशी माहिती कोण सांगन का?
वो कोबरा वाला.
एक कोबरावाला, कोबरा का खोबरा?
खोबरा खोबरा.
हा, एक झाड घेऊन हातात उभा राहा, फोटो काढायला आपल्याला थंबनेलला ठेवायला.
हाय मित्रांनो, हे जे नारळ आहे ना, हे नारळ हे फक्त खोबरं आहे मध्ये.
हा, खोबरं पाणी येतं.
आणि हे जे आहे ना, इकडे दाखवा, इकडे दाखवा, हे जे आहे ना फक्त पाण्यासाठी नारळ आहे. आणि सध्याला पावसाळा चालू आहे, भरपूर पाऊस यंदा आपल्याला आहे आणि होणार पण आहे. आणि तरी सर्व मित्रांनी मंडळींनी जेवढे आमचे व्हिडिओ बघतात त्यांनी सगळ्यांनी झाडे आणावी लावावी.
हा, आम्ही सुरुवात केली, तुम्ही पण सुरुवात करा.
करा
हा, तर बघू अजून
भैया. और हे निकालले का?
हाँ, वो दोनों निकालो, वो पानी वाला अलग रखो.
कसे कसे झाड आहेत, घ्या पटपट.
हे पाणीवाला आहे का हे?
हाँ, ये दोनों पानी वाला.
पाणीवाला आहे.
मित्रांनो बघा, पाणीवाला नारळ आहे, हे अलग नारळ आहे.
बरीच मोठी मोठी नुसतीच वाढले ती. तर आता यांना घराच्या साईडने इकडून भुईमुग लावलेला आहे बरं का, खड्डं घ्यायला आता ती भुईमुगाचं वाटोळ होणार आहे.
अलग आता कितना है भैया, कितना नारळ है इसका?
हाँ,
तर सगळं खड्डं
इनका नारळ कितना है शिंदे का?
चार.
घ्यायचं आणि झाडं
चार ना? ये तो पूरा हो गया.
दोन
लावून टाकायचे.
हाँ हो गया, हो गया,
दोन पानी का, दोन कोबरा का,
तर आज काय लावणं होणार नाही.
हो गया.
तर आज ही झाडं हाय अशी उचलायची आणि घरात
दोन मैंगो. आंबा.
आम का दो क्या?
ठेवायची आणि उद्या परवा लावायची.
केसरी पालक.
केसरी
हाँ,
कारण आज आहे ना मी आणि दाजी चाललोय बघा दुर्गावला. तर दुर्गावला दाजींच्या मामांनी घर बांधलंय, त्याची वास्तुशांती पूजा आहे, त्याच्यामुळं आम्हाला जायचे आज तिकडं. तर बघा काढा पटपट, माझा हात दुखायला लागला मोबाईल धरून धरून.
किधर है?
हे बघा, आणि जांभळीची जांभळी इतकी पडलेत ना खाली.
ये केसरी.
काल मी ना आपा आलते बघा माझे काल, तर आपण पशी
वो लकड़ी लकड़ी
नाही
काढून दिली जांभळं
डालना वहाँ.
नको, एक लकडी वर एक वर नको, एक आहे खाली, एक वर वाढायची.
पोरांना खायला तिकडं बारामतीला आपा घेऊन गेले. तर कशा कशाची काढली ती.
वो अच्छा लकड़ी डालने को डालो.
तुझ्याकडे बांबू आहे की बांबू उंच काढायचा?
हे बघा, ही आंब्याचं झाड घेतलंय, हे बघितलं का?
नाही नाही, परत नंतर लावायच्या टायमाला काय करतो, व्यवस्थित लावतो.
केशर सांगा, केशर.
केशर आहे का?
हम्म.
आणि इथं ही
तो आता काय लगेच लावायचा नाही.
आंब्याची, इथं ही काय पेरू आहे का?
मग त्याच्या झाडालाच फेकून इकडे.
ही चिक्कू
पेरू
पेरू नाही,
दिसतोय.
चक्कू, चक्कू नाही
पेरू नाही,
हा चक्कू आहे ही, चक्कू. आणि हे काय बोकरीच आहे का काय?
हे
नहीं भैया.
मग
ये पेड़ कौन सा भैया?
वेगळंच झाड आहे ते काय.
ये पेड़
वो water apple, water apple, water apple.
what
Water apple, ऍपल
वो क्या होता है?
आपलं आपण ते सफरचंद आहे.
कोणचं ऍपल?
सफरचंद का, सेब का?
सफरचंद,
हाँ,
सफरचंद हा.
हाँ सफरचंद का है.
सफरचंदच आहे
और देखो क्या है और शिंदे का?
घेतलं एक.
और चीकू दोन.
हे चक्कू सफरचंद.
हाँ निकालो चक्कू
इकडं आंब्याचं आहे,
हॅलो.
है क्या?
पेरूच आहे, ही आंब्याचं आहे,
वहां से निकलता है क्या?
आहे रानातच आहे.
नारळाचे आहेत. आणि इकडं आपल्याकडे पेरू पण आहेत, आपल्या
इधर इधर
हा, ते झाड
घरचंच. ही
ये छोटा वाला.
आले, ते झाड घेतो.
पडतेतच, उभाच राहत नाही. तर ही बघा, ही पेरू आहे, आपलं पेरूचं झाड पहिलंच आहे.
हो गया चक्कू तो मोठा है, छोटा छोटा वाला है.
आणि गुलाबाचं झाड आहे ना आता चांगलं फुटलंय बघा, सगळं
अरे झाड नीट कर, झाड नीट कर लागा.
ते मागवले होते ना ते लावायला हा परत काय तर
शेळ्यांनी खाल्लेलं. कडीपत्ताचं झाड कशाला घेतलंय? कडीपत्ता इतकं मोठा आहे की आपल्यात.
कुठं आहे कडीपत्ता?
हे काय आहे?
ते आपलंच आहे. हाय झाड.
आला हे खालचंच आहे काय रे?
हा
ये बड़ा वाला,
उगवलेलं इथंच आहे. मग ते कडीपत्त्याचं
ये बडा वाला आहे का?
हाँ बड़ा वाला, वो छोटा वाला
झाड खाली घेऊन ठेवलंय बघा, तसंच दिसतंय शेम.
काय
बात करो उसका।
हा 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 ते झाड घेत
हा
वहिनी, हे
त्याच्या गाडीत आले
हा
दोन प्रकारची झाड आहेत.
ना झाड.
ही आहे ना, ही जात वेगळी आणि ही जात वेगळी.
हा का? पण कशाच आहे?
हे आपलं चक्कू,
चक्कूच आहे.
चक्कूचं दोन्ही पण, पण ही वेगळं आणि ही
आंबा,
हा हा हा
वेगळं आहे.
नारळ, पेरू.
हा अलग अलग आहेत का?
हा, हे वेगळं.
हम्म.
और
वो नींबू लेको
तर बघा भरपूर अशी झाडं घेतलेत
एक लिंबू क्या?
एक नींबू ले।
आम्ही.
चांगलं गिरे.
लिंबू काय रे?
हा चांगली चांगली बघून घ्या.
अरे लिंबू सगळं ते लिंबू नाही, ते लिंबू नाही ती.
ठीक आहे.
लिंबुनीचं झाड आहे ना रानात, लिंबुनीचं झाड उगवलेलं आहे.
ती हेच आहे, ती दुसरं आहे लिंबू.
चांगलं घेतलं
होय व,
चांगलं आहे झाड.
का? हा
लिंबुनीचं झाड होतं की.
अहो, असू द्या, ही नाही, ही लिंबू वेगळी आहेत.
होत असू दे.
कसली काळी लिंबू आहे ती.
मामू
काळी लिंब
सारखे लागणार आहेत.
जामा जामा
कशी?
हा हा
काळी लिंब कस काय आंबट लागत नाहीत का ती?
जामा जामा पीरू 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 लेको एक लेको और
प्युअर एक लो क्या
हा कुठल्या कलर देते?
रेट नको, और रेट नको।
होय अनिल, ती
ये?
हाँ ये ले
लिंब काय आंबट लागत नाहीत का?
ना नाही, आंबूस आहे ती, पण त्याची क्वालिटी वेगळी आहे. आपण जे लिंबू घेतो ना बाजारातून साधे लिंब,
ही एक पेरू
हा
ते लिंबू वेगळं, हे लिंबू वेगळं आहे.
घेतलं जरा वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचा आहे रे हे.
हा का? हा हा का?
वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचा पेरू आहे हे. हा आपलं.
सगळी झाडं किती 11 घेतलेत.
लाल पेरू हे लाल.
हम्म.
लाल पेरू आहे का?
हो काय भैया?
हो गए।
हा चलो.
तर बघा इतकी सगळी अशी झाडं घेतले तर म्हणलं
आता ही लावावं लागते.
परत त्या भीमाला फोन लाव.
व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला सांगावं, कारण उद्या नाही का मी झाडं लावताना पण व्हिडिओ घेणार, ती नंतर कशी येतात कशी नाही ती पण तुम्हाला दाखवणार.
ए का होतं बघू लाव की तुझं
तर आणलेलीच नाही दाखवल्यावर ती नंतर दाखवून काही उपयोग नाही.
इधर
त्याच्यामुळे म्हणलं आला टेम्पो आपल्या घरी झाडं घेऊन, तर दाखवावं तुम्हाला काय काय झाडं घेतलेत आणि बरोबर घेतलेत का आणि तुम्हाला कसं वाटतंय ते पण नक्कीच सांगा कमेंट करून.
बरं विसा तुझी बघ, सगळी चक्कर आली.
एक दोन ये क्या है?
बघितलं का?
हे कोण झाड आहे? झाड कोणतं आहे?
हो <laughs> सगळे आपल्या इथं झाडच
ये फ्री देना।
लिंबू झाड काय?
आहेत ना, त्याच्यामुळे ही झाडं त्याच्यात ओळखूची येणार ह्यात कडीपत्त्याच्या तर ह्याच्यात.
आणि वहिनी, तुम्हाला हे झाड फ्री, एवढी झाड घेतल्यामुळं हे झाड फ्री.
काय कौन सा कौन सा है, कौन सा
भैया
Thank you thank you.
है Coconut.
एक मिनट, एक मिनट भाई।
भैया, ये झाड का नाम क्या है? कौन सा झाड है भैया ये?
हे चक्कूच आहे,
फ्री बोले ना ये।
चक्कू नाही ती,
चक्कूच आहे,
हाँ पनासा
चक्कू आहे का?
चक्कूच आहे.
हाँ हाँ
हा
पनासा पनासा एक मिनट एक।
पन्नास.
फणस आहे, फणस फणस.
फणस आहे.
हाँ वो ये दिए भैया,
हा हा हे चक्कू
माझ्या मित्राला एक
ये
आहे.
झाड फ्री मध्ये फणस
ऑर्डर दिए।
हा
हाँ ऑर्डर दिया था.
हाँ फ्री ये दिए बोले,
कुणाकडनं? तुझ्याकडनं का कंपनीकडनं?
हाँ
माझ्याकडून आणि कंपनीकडून सुद्धा.
<laughs>
ये ऑर्डर है ना तुम्हारा पास है ये।
हाँ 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 हाँ
तर चालतंय,
हाँ
हाँ
असू द्या.
वो एक पनासा फ्री बोले,
इथं बघा ह्यांचं काय चाललंय.
हाँ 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 ये फ्री.
मेरा मामू बोले ये करो फ्री। हाँ हाँ मैं कॉल करने को देता एक मिनट।
हाँ. हम्म, ठीक है ठीक है.
हे बघा ही सगळी अशी झाड येते याच्यात,
फोन लगाव डेंडेवर.
एक दोन
डेंडे डेंडे लगाव.
मस्त अशी झाडात झाडं सगळी मिक्स होऊन गेली ती. तर किती झाड आहेत बघा, व्हिडिओच्या नादात झाडं हुकायची.
तीन दोन चार 11 आहेत.
हा हाय तर ना बरोबर चिट्टीवर हाय तेवढी.
11 झाड आहेत.
एक फ्री आली
हा
हा 10 झाड आहेत आणि एक फ्री आलेला आहे. बरोबर 11 आहेत का?
एक फी आलेली, ही फ्री दिलं या फणस आहे ही. कशाचं म्हणतात काय माझ्या तर ध्यानात पण नाही.
आहेत का 11 आहेत का बघ मग.
ज्यावेळेस ह्याला फळं येत्या त्यावेळेस
2 2 4 5 6 7 8 9 10 11 आहेत.
आहेत ना.
11 बरोबर आहे.
బా అక్క వీడియో కాల్ చేయి పనస
11 आणि हे एक 12.
2 2 4 5 6 7 8 9 10 11 आहेत.
చూపి.
तर ही सगळी झाडं घेतलेत बघा.
అదే పెద్దది చూపిస్తాను.
आणि ही आता याची फळं आलेली मस्त अशी कृष्णा, ओमडा, राधिका, पिवड्या, आपली दुर्गा, कार्तिकी, छकुली, गुड्या, मनाली,
एक मिनिट. ఇదా? ఆ?
हाँ.
माऊली, पिल्लू सगळी आल्यावरती सगळी झाडाची फळं खाणार आहेत.
काय काय फोटो काय काय?
आणि ही झाडं ना आम्ही रानात राहायला आलेलो ना त्यावेळेस लावलेली होती, त्याच्यामुळे आता त्याची फळं आम्ही
हे कोणतं फणस नाही
फणस नहीं, कौन सा है लेकिन?
खातोय. मी रानात राहायला आले आले ही जांभळीची नाही का आंब्याची, नारळाची ही
ఇదా బావా?
नहीं नहीं, ये कौन सा है लेकिन?
सगळी झाडं लावलेली साईडने.
ये कौन सा है?
तर ती इथलं ना आपलं ना कवटीचं झाड पडलं तुम्हाला माहिती आहे बघा,
वो కాదు.
काजी है.
त्या जागेवरती ना आता एक चांगलं मस्त असं
लेकिन वो मत दूसरा दो,
ही फणस आहे, ही फणस.
कशाचं तरी झाड लावायचंय.
वो फणस का नहीं.
आणि इथं बघा हे बेलीचं झाड आलेलं आहे चांगलं मी लावलेलं, तर ही पण झाड कुठंतरी लावायचं चांगलं व्यवस्थित असं.
पेरू भी है बोले.
तर ही सगळी झाडं लावून घ्यायचेत बघा.
एक आम का ही दे दो केसर का.
బావా, ఇస్తానే ఉండాలి, నేనే తిరుగుతాను, ఏం చేయాలా?
झाडं बघ, झाडं बघ, झाडं बघ रे.
ह्यांची भाषा कसली आहे काय माहिती, कन्नडी बोलतात कन्नडी,
ఒక 50 ఇచ్చుంటా.
हिंदी पण येत नाही त्यांना, आपण काय बोलतोय ते नाही समजत.
ఇచ్చాలే కానీ ఒకసారి ఎంత మాట్లాడేది ఫ్రీ చెట్టు ఒకటి రాసిండు పనస వద్దంటాడు, ఒకసారి మాట్లాడు.
तर चला असू द्या, यांनी घेतलेत ही सगळी झाडं.
ఎక్కడ నాకు మాలిక.
आता ही सगळी झाडं उचलायची आणि घरात ठेवायची आणि नंतर ना मग उरकून जायचं दुर्गावला.
हेलो. हाँ, वो झाड़ नहीं मांगता मेरे को. हाँ, वो आम का बोले कि वो कौन सा भी देखता है तो कौन सा भी तुम बोलोगे वो ले लो.
तर कशी वाटली झाडं घेतलेली, बरोबर घेतलेत का नाही ते पण नक्कीच सांगा. तुम्ही पण घ्या झाडं पावसाळ्याच्या दिवसात, चांगली झाडं चिटकून म्हणजे नाही का येते चांगली चिटकतेत मुळ्या त्याच्यात ती, नाही तर असं एरीवारी लावल्यावरती चांगली फुटत नाही तर चिटकत नाही तर, त्याच्यामुळे आम्ही ह्या दिवसात झाडं घेतलेत.
हाँ, लेकिन वो झाड़ नहीं बराबर. हाँ, मैं आम का लेता है दूसरा. हाँ हाँ हाँ, नको नको. नहीं नहीं, हमारे इधर नहीं, कुछ नहीं होता, वो झाड़ कुछ नहीं.
आणि आता सगळी झाडं लावून घेणार, मस्त अशी झाडं घराभोवताली सगळं बगीचाच करून टाकणार.
हाँ हाँ, लेता है मैं दूसरा नारियल नहीं तो अपना वो आम का लेता है, नहीं तो फिर वो कौन सा भी लेता है, मैं देखता है कौन सा भी लेता है.
दाजी बोलतात हिंदीतून.
हाँ.
అదేనా?
हाँ.
तर चला असू द्या, व्हिडिओला करते इथं एंड. बाय.